मुंबईतले हे रिक्षावाले खरंच महिन्याला पाच ते आठ लाख कमवतायत का? मंडळी, अमेरिकेच्या वाणिज्य दूतावासाचं काय कनेक्शन आहे हे देखील जाणून घेऊया. मुंबईच्या वांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स परिसरात एक रिक्षा चालक महिन्याला लाखो रुपयांची कमाई करत असल्याचं सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाल्या होत्या. अमेरिकेच्या वाणिज्य दूतावासाजवळ लोकांच्या बॅगा आणि इतर साहित्य सांभाळण्याची सेवा देऊन रिक्षा चालक महिन्याला पाच ते आठ लाख रुपये कमवतात अशा चर्चा या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दरम्यान सुरक्षा व्यवस्थेला चकवा देत सुरू असलेल्या या प्रकाराकडे एका सोशल मीडिया पोस्टमुळे प्रशासनाचं लक्ष गेलेलं आहे. रिक्षा चालक आणि पोलिसांनी मात्र यात तथ्य नसल्याचं म्हटलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाविषयी वेगवेगळी मतं मांडली जात आहेत, पण प्रत्यक्षात खरंच हे असं होतंय का, याबाबत बीबीसी मराठीने देखील माहिती घेतली. गरज पाहून कमाईचा फंडा हा नवीन सुरू झालाय का? मंडळी, मुंबईतील अमेरिकन वाणिज्य दूतावासाचा परिसर अतिशय संवेदनशील परिसर आहे. इथली सुरक्षा व्यवस्था अतिशय कडक आहे. नेमून दिलेल्या पार्किंग शिवाय वाणिज्य दूतावासाजवळ गाडी पार्क करण्यास सक्त मनाई आहे. तसेच दूतावासामध्ये जात असताना बॅग आतमध्ये नेण्यास देखील मनाई केली जात आहे. इथे भेट देणाऱ्या अनेक लोकांना याबाबत माहिती नसते, त्यामुळे बॅगा कुठे ठेवायच्या असा प्रश्न त्यांच्या समोर पडतो. ही समस्या ओळखून इथले रिक्षावाले आणि इतर लोक पैशाच्या मोबदल्यात बॅगा आणि इतर ऐवज सांभाळू लागले. एवढंच नाही तर काही वर्षांपासून त्यांनी कुर्ला मोतीलाल नगर परिसरात एका लॉकर रूममध्ये किंवा रिक्षामध्ये बॅगा व साहित्य ठेवायला सुरुवात केल्याचंही काही स्थानिक दुकानदार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी ओळख लपवण्याच्या अटीवरती सांगितलं. वाणिज्य दूतावासासमोर येणाऱ्यांची संख्या मोठी असते, त्यामुळे हे रिक्षावाले आणि हा व्यवसाय सुरू करणाऱ्यांची चांगली कमाई होते आहे असंही त्यांनी सांगितलंय. गेल्या अनेक वर्षांपासून या दूतावासाबाहेर लॉकरच नसल्यामुळे येणाऱ्यांची गैरसोय होते. एका मोठ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना आलेल्या अनुभवामुळे ही बाब पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. तर कशामुळे सुरू झाली चर्चा हे देखील जाणून घेऊयात. राहुल रुपाणी हे लेन्सकार्ट कंपनीचे प्रोडक्ट हेड आहेत. त्यांनी लिंक्डइन या वेबसाईटवरती रिक्षावाल्यांबद्दल नो ॲप नो फंडिंग आणि नो टेक असं म्हणत कौतुक करणारी माहिती दोन आठवड्यांपूर्वी शेअर केली होती. रुपाणी त्यांच्या व्हिसा कामाच्या संदर्भात अमेरिकन दूतावासात गेले होते. त्यावेळी आलेला अनुभव त्यांनी त्यातून शेअर केलेला होता.
ते म्हणालेले होते की मी व्हिसा अपॉइंटमेंटसाठी अमेरिकन वाणिज्य दूतावासात गेलो होतो, त्यावेळी सुरक्षा रक्षकांनी मला बॅग आतमध्ये नेता येणार नाही असं सांगितलं. बॅग ठेवण्यासाठी तिथे लॉकरही नव्हतं. मी पर्याय शोधत फुटपाथवर उभा होतो. त्यावेळी एक ऑटो ड्रायव्हर आला आणि त्याने एक हजार रुपये द्या, मी तुमची बॅग सुरक्षित ठेवतो अशी ऑफर दिली. सुरुवातीला मी घाबरलो, पण नंतर बॅग त्याच्याकडे ठेवली असं रुपाणी यांनी पोस्टमध्ये सांगितलं. आणि पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की या व्यक्तीच्या व्यवसायाची मी माहिती घेतली. तो एका दिवसात वीस ते तीस ग्राहकांच्या बॅगा सांभाळतो, प्रत्येकाकडून एक हजार रुपये घेतो, दरमहा पाच ते आठ लाख रुपये हा माणूस कमवतो असं ते लिहितात. रिक्षावाल्यांना मनस्ताप रुपाणी यांनी शेअर केलेल्या पोस्टबाबत चांगलीच चर्चा झाली. त्यांनी सांगितलेल्या माहितीवर बराच उहापोह झाला, पण त्याचा फटका वांद्र्यातल्या रिक्षावाल्यांना बसला. यामुळे परिसरातील रिक्षावाले स्थानिक पोलिसांच्या रडारवर आले. पोलिसांकडनं चौकशी सुरू झाल्याचं रिक्षा चालक सांगत आहे आणि या चौकशीमुळे त्यांना नाहक त्रास होतोय. रुपाणी यांनी आदिल शेख या रिक्षा चालकाचा फोटो देखील शेअर केला होता. त्यामुळे आदिल यांनाही गेल्या दोन आठवड्यांपासून पोलीस तपासासह इतर प्रश्नांच्या ससेमिऱ्याला सामोरं जावं लागतं आहे. त्यामुळे आदिल सध्या खूप तणावात आहे आणि अशी माहिती वांद्रेतील भारतनगर परिसरामध्ये राहणाऱ्या सुलतान शेख यांनी दिली. सुलतान शेख हे देखील वांद्रे परिसरात रिक्षा चालक आहेत. ते म्हणाले की पाच ते आठ लाख रुपयाच्या कमाईची बातमी खोटी आहे. काही रिक्षावाले लोकांची मदत करतात, पण तो त्यांचा व्यवसाय नाही आहे. दूतावासात येणाऱ्यांना सामान ठेवण्यासाठी रिक्षा चालकांसह इतर काही लोक लॉकरपर्यंत जाण्यासाठी मदत करतात, त्यासाठी नियमाप्रमाणे भाडे घेतात. सोशल मीडियावरच्या चर्चा या चुकीच्या आहेत असं ते सांगतात. कुणाच्या तरी सोशल मीडिया प्रसिद्धीसाठी रिक्षावाल्यांना अशा प्रकारे मनस्ताप होत असल्याचं दुसरे एक रिक्षा चालक रशीद कुरेशी हे म्हणालेले आहेत. रिक्षावाल्यांना पाच ते आठ लाख रुपये महिना कमाई मिळाली असती तर ते झोपडपट्टीत राहिले असते का, असा देखील सवाल त्यांनी केला. त्यांची परिस्थिती हालाकीची ही आजही आहे, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका असं रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे. तर पोलिसांचं काय म्हणणं आहे? पोलीस म्हणतात की अमेरिकन वाणिज्य दूतावासाबाहेर अशा प्रकारे लॉकर सेवा चालवणाऱ्या संबंधित रिक्षा चालकासह इतर बारा जणांना मुंबई पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यावेळी त्यांच्यापैकी कुणाकडेही लॉकर सेवा चालवण्याची किंवा जवळच्या दुकानांमध्ये वस्तू ठेवण्याची कोणतीही कायदेशीर परवानगी नसल्याचं समोर आलं.
लोकांना मदत करण्याच्या दृष्टीने रिक्षा चालक आणि इतर काही जण नियमबाह्य पद्धतीने सामान सांभाळत होते असं बीकेसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस योगेश चव्हाण यांनी यावेळेस सांगितलं होतं. या प्रकरणी संबंधितांची चौकशी करून समज देण्यात आल्याचं देखील त्यांनी सांगितलं. रिक्षा चालकांना परवाने हे रिक्षा चालवण्यासाठी दिलेले आहेत, इतर कामांसाठी नाही असं समजावल्याचं ते म्हणाले. पुन्हा अशा प्रकारे कुणी अवैधपणे सामान किंवा बॅगा सांभाळताना आढळलं किंवा तक्रारी मिळाल्या तर कारवाई करणार असल्याचं देखील चव्हाण यांनी यावेळेस सांगितलं. तर मंडळी, अशा प्रकारे बॅगा किंवा साहित्य ठेवण्यासाठी लोकांची होणारी गैरसोय आणि संबंधित प्रकाराबाबत बीबीसी मराठीने अमेरिकन वाणिज्य दूतावासाच्या सोबत संपर्क साधला, पण त्यांनीही प्रतिक्रिया दिलेली नाही. प्रामाणिकपणासाठी केली होती पोस्ट असं रुपाणी हे म्हणाले. रुपाणी यांच्या एका पोस्टमुळे हा सर्व प्रकार घडला असल्याचं समोर येतं. रिक्षा चालक आणि पोलिसांवरही प्रश्न उपस्थित झाले, त्यामुळे राहुल रुपाणी यांनी आणखी एक पोस्ट करत त्यांची भूमिका मांडली आहे. ही पोस्ट केवळ रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा, मदत, त्यांचं कौतुक करण्यासाठी केली होती, कारण कोणी मदतीला आलं नाही तेव्हा त्यांनी मदत केली होती. दूतावासाबाहेरील लोकांना अत्यंत गरजेची सेवा त्यांनी दिली असं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलं होतं. तर मंडळी, अशा पद्धतीने रुपाणी यांनी केलेली जी पोस्ट होती त्या पोस्टमुळे हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काही माहिती आहे का या संदर्भाने? कमेंटमध्ये अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असला तर शेअर जरूर करा. धन्यवाद.